अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी एक अजब प्रकार समोर आलाय. उमेदवार अवंती शिरसुल यांचा प्रभाग क्रमांक सहा ब मधील अर्ज चक्क सूचकानं मागे घेतलाय. त्यामुळं शिवसेना शिंदे गटाचे नेते संभाजी कदम आक्रमक झालेत. त्यांनी विरोधकावर जोरदार टीका केली. यावेळी बोलताना संभाजी कदम काय म्हणालेत पाहूया.
अधिकृत उमेदवार अवंतीताई शिरसुल यांचा त्या ठिकाणी नामनिर्देशन निर्देशन पत्र दाखल करून आज माघारीच्या दिवशी यांचे जे सूचक आहे नऊ सहा बचे नाव काय त्याचं, दीक्षा रतन तुपगिरे यांनी स्वतः येऊन त्यांच्यावर ज्या पद्धतीची दहशत या ठिकाणच्या गुंडांनी या ठिकाणी केलेली आहे, विरोधकांनी केलेली आहे.
सहा ब. दीक्षा रतन.
खरं तर निवडणुकीचा सामना करण्यापेक्षा या मार्गाने त्यांनी उमेदवारी मागं करण्याचा किंवा कुठेही आमच्या उमेदवार या ठिकाणी उभे आहेत यांनी कोणतीही सही दिली नाही आणि या ठिकाणचे जे आर ओ आहे यांनी त्यांचा फॉर्म मागं घेतला असं त्या ठिकाणी जाहीर केलं. खरं तर याच्यातच एक फार मोठं गौड बंगाल आहे, कारण की मी स्वतः आज नामनिर्देशन मागं घेण्यासाठी ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस त्यांनी सांगितले की स्वतः एक तर तुमची सही पाहिजे, नाही तर तुम्ही सूचकला त्या ठिकाणी प्राधिकृत केलं पाहिजे की माझ्या वतीने हे जाईल आणि हे माझा फॉर्म मागं घेऊ शकतात. असा कोणताही फॉर्म किंवा कोणतीही सही आमच्या उमेदवारांनी केली नाही. आणि म्हणून तीन वाजायच्या आत आमच्या उमेदवाराला जसं समजलं की व्हॉट्सअपवर असं समजायला लागले की माझा फॉर्म बाद झाला, त्यांनी आमच्याशी संपर्क साधला आणि तीन वाजायच्या आत त्यांनी एक आमच्या वकिलांच्या मार्फत त्या ठिकाणी मी कुठेही माझा फॉर्म मागं घेतलेला नाही, मी स्वतः या ठिकाणी हजर आहे, मी कुठेही सही केलेली नाही. आणि यांच्या वतीने जे यांचे सूचक होते आमच्या उमेदवाराचे ते अद्यापपर्यंत समोर येत नाही. कदाचित ते कुठे आहेत, त्यांना कोणत्या परिस्थितीत नेलंय याची देखील शहानिशा करणं किंवा चौकशी करणं त्याच्या संदर्भात आम्ही पोलिसात देखील जाणार आहोत. जर का त्या महिलेला, त्या ताईला काही झालं नसावं अशा पद्धतीचं वातावरण खरं तर या नगर शहरात आपण कालपासून पाहू राहिलो की उमेदवार त्या ठिकाणी डायरेक्ट बिनविरोध होत आहेत. जनतेचा कौल घेण्यासाठी त्यांना जायचं नाही, वेगळ्या पद्धतीने नगरकरांच्या समोर लगेच आम्ही निवडून आलो, आमच्या समोर कुणीच नाही. आणि कशा पद्धतीचा कालपासून हैदोस या नगर शहरामध्ये चालू आहे. प्रत्येक भागाभागामध्ये उमेदवाराच्या घरासमोर शंभर शंभरचे टाळके आणि उमेदवार स्वतः पोलीस संरक्षणामध्ये जाऊन फॉर्म भरू राहिले. पण नगर शहर कोणत्या दिशेने चाललंय? पण नगरची जनता अत्यंत सुज्ञ आहे. ज्या ज्या वेळेस शिवसेनेने या नगर शहरामध्ये उठाव केलेला आहे, लोकांसाठी काम केलेलं आहे, नागरिक आमच्या बरोबर राहतील, मायबाप जनता ही शिवसेनेच्या उमेदवारांच्या मागे राहील. आम्ही ही जी घटना आहे ही आमच्या सर्वोच्च नेते, मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांना देखील कळवलेली आहे. नगरच्या संदर्भात काय काय घडतंय आणि प्रशासकीय अधिकारी कशा पद्धतीने वागतायत याच्यावरही आमचा या ठिकाणी आक्षेप आहे.